आहे तो निवडणुकीच्या काळामध्ये कॅम्पेनिंग करून स्वतःचा फॉर्म भरतो आणि फॉर्म भरल्यानंतर तडजोड झाली तर शांततेत मिटवतो आणि तडजोड नाहीच झाली तर मग मात्र कुणावर तरी अॅट्रॉसिटी दाखल करणे, कुणाच्या तरी सांगण्यावर, हे असे प्रकार एकंदर दलित समाजासाठी घातक आहेत आणि हे दलित समाजासाठी कलंकित आहे. एकंदर माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये मी पंधरा वर्ष चळवळीमध्ये काम करतोय आणि या चळवळीमध्ये काम करत असताना ही अभिजीत बिचुकले नावाची व्यक्ती आम्हाला तीनशे पासष्ट दिवस कुठेही भेटत नाही, कुठल्या मागासवर्गीय वाड्यावस्तीवरती भेटत नाही, कुठल्या सार्वजनिक जीवनामध्ये भेटत नाही, कुठल्या कुठल्याही समाज प्रबोधन फुले शाहू आंबेडकरांच्या प्रबोधनामध्ये भेटत नाही, दिसत नाही. आणि ही व्यक्ती मात्र जातीची जातीचा फक्त वापर करण्यासाठी ऊर बडवून मागं येते आणि निवडणुकीच्या काळामध्ये आचारसंहितेच्या काम असल्यामुळं आयोगाच्या ताब्यात जिल्हा असतो आणि त्यामुळं पोलीस सुद्धा काय करू शकत नाहीत. मग पोलिसांवरती दबाव टाकायचा किंवा इतर जे काही उमेदवार आहेत त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे, त्यांचा प्रेशराईज करायचं आणि काही लोकांवरती गुन्हे दाखल करायचे. अशा अनेक अॅट्रॉसिटी या व्यक्तीने केलेल्या आहेत. या संपूर्ण अॅट्रॉसिटीची सखोल चौकशी करावी यासाठी ही प्रेस आहे. आणि याच्यामध्ये मला मी स्वतः मी मी स्वतः त्याचा म्हणजे तो दलित, मी दलित नेता असल्यामुळं तो बऱ्याच वेळा माझ्याकडे येऊन बसला. त्यांनी मला एक माझ्या जिल्ह्यामध्ये नाव असल्यामुळं मला त्यांनी घरी बोलावलं. घरी गेल्यानंतर अक्षरशः मी स्वतः पाहिलं की त्याच्या घरी गेल्यानंतर छोट्याशा घरामध्ये इथं बसू नका, इथं बसू नका अशी आमच्या वडिलाची गादी आहे, तिथं देवरूस होते आणि त्यांना फार मोठं ठाण आहे ते, असं करून लोकांना भेडवायचं. देवारे तिथं बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही, अण्णाभाऊ साठेंचा फोटो नाही, नंतर फुलेंचा फोटो नाही. त्यांना पुरोगामी विचाराच्या या आमच्या नेत्यांचं काही घेणं देणं नाही, फक्त दैववाद करायचा, निवडणुकीच्या काळामध्ये तडजोड करायची, पोट चालवायचं आणि त्यानंतरच्या काळामध्ये अंधश्रद्धेच्या नावावरती लोकांना फसवायचं, अंधश्रद्धेच्या माध्यमातून लोकांना भयभीत करायचं आणि आपला उदरनिर्वाह रोजरोटी चालायची. ज्या पद्धतीनं मराठा समाज किंवा इतर समाजावरती अॅट्रॉसिटी दाखल करण्यासाठी हा व्यक्ती घातक आहे, तसाच तो व्यक्ती दलित समाज आणि बहुजन समाजासाठी सुद्धा घातक आहे. कारण हा व्यक्ती इतका घातक आहे की लोकांना अंध आम्हाला आम्ही एकतर परिवर्तनाच्या माध्यमात निघालो आहे दलित लोक, आम्ही लोकांना परिवर्तनासाठी फुले शाहू आंबेडकर सांगतोय, विज्ञान सांगतोय आणि ही लोक ही मात्र त्यांना अंधश्रद्धा सांगून त्यांना तिकडे खाईत लोटण्याचा प्रयत्न करतात. ही घातक प्रवृत्ती वेळीच ठेचून काढली पाहिजे, यासाठी आम्ही जमलेलो आहे. यानंतर माझे आमचे मित्र संदीपजी तसेच रामदासजी तुम्हाला सांगतीलच, परंतु मी या व्यक्तीचा पुनश्च रिपब्लिकन ब्लू फोर्स या माझ्या संघटनेच्या वतीनं आणि तमाम जिल्हावासींना माहिती आहे की प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस मागासवर्गीयांच्या कुठलाही विषय असू द्या, भीमा कोरेगावसारखा विषय असू द्या किंवा मागं झालेल्या संविधान क्रांती मोर्चा या असे अनेक दलितांच्या प्रश्नावरती आम्ही काम केलेले आहेत. परंतु असे जातीच्या नावावरती जर कोणी double double triple double atrocity दाखल करून जर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत असेल आणि साताऱ्यामध्ये कोणी अराजकता माजवायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही ते खपवून घेणार नाही. वेळप्रसंगी पोलिसांना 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 सांगून आम्ही संबंधितांच्या घरावरती एक एकशे पाचशे कार्यकर्ते घेऊन मोर्चा करू की बाबा अरे अॅट्रॉसिटी दाखल करून काय करताय, कारण याच्यामुळं आमची अॅट्रॉसिटी बंद करा म्हणून काही लोक म्हणतात, याच्यामुळं आमच्या अॅट्रॉसिटीची धार कमी होते, कारण खोट्या अॅट्रॉसिटी मुळे लोक वैतागतात, त्यामुळे खऱ्या अॅट्रॉसिटीला न्याय मिळत नाही. हे दुःख आज मी तुम्हाला सांगण्यासाठी आलोय. आमचे मित्र बोलल्यानंतर काय तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल तर ते बिनधास्त विचारा. फक्त सातारा.
आज विविध दलित संघटनेच्या वतीनं या ठिकाणी प्रेसचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्याचा मूळ विषय असा आहे की अभिजीत बिचुकले हा संपूर्ण सातारकरांना परिचित आहे आणि तो नुसताच परिचित नसून तर तो एक मनोरुग्ण म्हणून परिचित आहे. तर या मनोरुग्णांनी काल सुनील तात्या काटकर म्हणून यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. आज हा जो गुन्हा दाखल केलेला आहे तर हा संपूर्ण राजकीय स्वरूपाचा गुन्हा आहे. इथं काम करत असताना गेल्या अनेक वर्षापासून मी दलित समाजामध्ये काम केलेलं आहे. मी काम करत असताना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मी युथचा कार्याध्यक्ष सुद्धा म्हणून काम केलेलं आहे. बऱ्याच वर्षापासून दलित संघटनेशी माझी एक चांगल्या प्रकारची नाळ आहे आणि काम करत असताना एक दहा कार्यकर्ते सुद्धा ह्या अभिजित बिचुकलेच्या पाठीमागे मी माझ्या उभ्या आयुष्यात मी कधी बघितलेलं नाही. असा हा अभिजित बिचुकले नगरपालिकापासून ते राष्ट्रपती पदापर्यंतचे सगळे अर्ज त्यांनी भरलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस तडजोड हीच त्याची भूमिका असते. या निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा ज्यावेळेस उदयनराजेंच्या विरोधात त्यांनी अर्ज भरला त्यावेळेस सुद्धा त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी केली आणि ही पैशाची मागणी त्याची पूर्ण होत नाही असं एकंदरीत त्याला लक्षात आल्यानंतर त्यांनी हा अॅट्रॉसिटीचा त्यांनी बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराचा हा गैरवापर करून या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी काम करत असताना एक आवर्जून ह्या अभिजित बिचुकलेबद्दल मला आवर्जून एक गोष्ट सांगावं सांगावंशी वाटते की यांनी जे आतापर्यंतचे केलेले अॅट्रॉसिटीचे जे गुन्हे दाखल आहेत ते तुम्ही बघा, पाठीमागे सुद्धा एक गुन्हा त्यांनी दाखल केला होता, तो नगरपालिकेच्या निवडणुकीच्या सॉरी मला असं वाटतंय तो आमदारकीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तो गुन्हा दाखल केला होता आणि आज खासदारकीचा निवडणूक आहे त्या खासदारकीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं हा दुसरा गुन्हा दाखल केला आहे. मग इथं निवडणुकीच्या वेळेसच हे जे अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल कसे काय होत आहेत हा सुद्धा एक अभ्यासाचा विषय आहे. मुळात हा असलेला मनोरुग्ण आहे. माझी आता मागणी थोडी वेगळी आहे की ह्या मनोरुग्णाची तपासणी करण्यासाठी एखादा सायट्रॅटिक्स आणून त्याची व्यवस्थित टेस्ट करावी आणि पोलिसांनी सुद्धा याच्यावर गुन्हे याचे ऐकून गुन्हे दाखल करत असताना हा कितपत खरं बोलतोय कितपत खोटं बोलतोय याची शहानिशा केल्याशिवाय गुन्हे दाखल करू नये. येत्या काही दिवसात जसं आमच्या दादासाहेबांनी सांगितलं की येत्या काही दिवसात जर या पोलिसांनी याच्यावर व्यवस्थित चौकशी करून त्याचा बंदोबस्त जर व्यवस्थित केला नाही आणि हे खोटे गुन्हे जर मागे घेतले नाही तर हजारो दलित हजारो दलित त्याच्या घरावर आम्ही जाऊन त्याचा बंदोबस्त करणार आहोत. आज या ठिकाणी अशा पद्धतीने आम्हाला आवर्जून नमूद करावा लागतं.
रामदास.
आज एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की हा अभिजित बिचुकले हा नक्की कोण आहे? अभिजित बिचुकलेनं जे सुनील काटकर आहेत की ज्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये जे योगदान आहे, या पूर्ण जिल्ह्यामध्ये सुनील काटकरांची एक वेगळी छबी आहे आणि सुनील काटकरांना एक सामाजिक स्वरूपामध्ये या जिल्ह्यामध्ये ओळखलं जातं. एक उत्तम प्रकारचं प्रशासन किंवा उत्तम प्रकारचं काम करणारा एक चांगला नेता म्हणून सुनील काटकरांची या जिल्ह्यामध्ये एक वेगळी असं वलय आहे, वेगळी भूमिका आहे. मी तुम्हाला आत्ताच प्रश्न विचारला की माझ्या पुढे सुद्धा एक प्रश्न निर्माण झाला की हा अभिजित बिचुकले हा नक्की कोण आहे? मग मला एक प्रश्न पडतो की अभिजित बिचुकलेनं हा एक स्टंट केलेला आहे, स्वतःची उंची वाढवण्यासाठी हा अभिजित बिचुकलेचा एक स्टंट आहे. मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी प्रथमतः अशा अपप्रवृत्तीचा प्रथमतः मी या ठिकाणी जाहीर तीव्र निषेध करतो. हा सातारा जिल्हा हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये खरं तर चुकीच्या पद्धतीने ॲट्रॉसिटी होत नाहीत आणि त्या चुकीच्या पद्धतीने ॲट्रॉसिटी होऊ नये म्हणून मी कायमस्वरूपी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या जिल्ह्यामध्ये आघाडी घेत असतो. हा ज्या जिल्ह्यामध्ये सामाजिक समजूत आहे, कारण या जिल्ह्यामध्ये हा जिल्हा किती सामाजिक या जिल्ह्यामध्ये सलोखा राखला जातो याचं प्रत्यंतर जर म्हटलं तर मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष असताना जेव्हा मराठा क्रांती मोर्चा झाला तेव्हा या मराठा क्रांती मोर्चामध्ये या जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने प्रथमतः मराठा क्रांती मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. कारण या ठिकाणी जातीयतेचं कुठेही लवलेश नाही. हा पुरोगामी विचाराचा सातारा जिल्हा आहे. खरं तर याच्यावरून मला एक आठवतं की आजी अभिजित बिचुकले हा पार्ट वेगळा आहे. अभिजित बिचुकलेला एक हत्यार बनवून या विरोधकांनी खऱ्या अर्थानं हा एक राजकीय डाव केलेला आहे.
हा अभिजित बिचुकले जो आहे तो मला कुठल्या अँगलनं मागासवर्गीय दिसतो तेच मला माहीत नाही. आज आहे आज त्यानं दलित म्हणून असं सामाजिक कार्य काय केलंय त्यानं? आजपर्यंत ज्या त्यानं केसेस घातल्यात खोट्या प्रत्येक मराठा समाजावर, जी दमबाजी त्यानं केली किंवा केसेस घातल्या, त्या केसेस घातल्यानंतर त्याचं पुढं काय झालं? पुढं एवढंच त्याचं झालं की त्याच्यापासून त्यानं पैसे घेऊन त्या लोकांकडनं ब्लॅकमेलिंग करून त्यांच्याकडून पैसे घेतले आणि केसेस मिटवून टाकल्या. आज हा बिचुकले जो आहे ह्यो दलित समाजासाठी एक कीड निर्माण झालेली आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दलित समाजासाठी जी ॲट्रॉसिटीचं जी कवच दिलेलं आहे, ह्या असल्या घाणेरड्या वृत्तीमुळं आज इतर समाजाचा दृष्टिकोन दलित समाजासाठी वेगळा होत चाललेला आहे. तर वेळीच ह्या प्रवृत्तीला आपण सर्व इथं जमलेल्या माझे बंधू आहेत सगळे ह्यांनी ठेचून काढावं एवढी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि ह्या जो बिचुकले आहे त्याला जे पोलिसांनी जे काय गुन्हा दाखल केला आहे ह्याच्या अगोदरच्या गुन्ह्याचं त्यानं काय केलं हे जी पार्श्वभूमिका आहे पहिली ती पहिली पोलिसांनी काढून घ्यावी. बाबा तू पहिले जे ॲट्रॉसिटी दाखल केलं त्याचं तू माघार का घेतलं, कशासाठी घेतलं तू, हे जी पहिली त्यांनी चौकशी करावी आणि नंतर जे काय सुनील काटकरवरून जे काय त्यांनी दाखल केलेले ते कलम ताबडतोब त्यांनी माघार घ्यावी आणि पहिलं त्याची चौकशी करून त्याचं खरं रूप जनतेसमोर आणावं एवढं माझं इथं आव्हान आहे.